Audio Jungle. आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर तालुक्यातील कौठाळी येथील सोलार प्लांटवर झालेली मोठी चोरी उघडकीस आणण्यात सोलापूर तालुका पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी पोलिसांनी पाच संशयितांच्या मुसक्या आवळल्या असून त्यांच्याकडून चोरीचा माल आणि गुन्ह्यात वापरलेले वाहन असा एकूण दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यात दोन विधी संघर्षग्रस्त बालकांचाही समावेश असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कौठाळी, तालुका उत्तर सोलापूर ते वैराग जाणाऱ्या रोडवर पुरुषोत्तम प्रोफाईल प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सोलार प्लेट वीज निर्मितीचं काम सुरू आहे. या साईटवरून तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे नव्वद रुपये किमतीच्या सोलार प्लेट्स आणि पॅनल स्ट्रक्चरचं अँगल्स चोरून नेले होते. या प्रकरणी आदित्य भाऊसाहेब जाधव यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी तपासाची चक्र फिरवली. त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ही चोरी कौठाळी येथीलच काही इसमांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस नाईक अनंत चमके आणि पथकानं कौठाळी परिसरात सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या आरोपींनी पोलिसांचा खाक्या दाखवताच गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून चोरीस गेलेल्या सात लाख पासष्ट हजार रुपये किमतीच्या गौतम कंपनीच्या एकशे दोन सोलार प्लेट्स, एक लाख तेरा हजार एकशे नव्वद रुपयांचे एकशे सत्तेचाळीस धातूचे अँगल्स आणि चोरीसाठी वापरलेले दोन लाख रुपये किमतीचे अशोक लेलँड कंपनीचे दोस्त मॉडेलचे वाहन असा एकूण दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.